ब्रिटिश राजवटीविरुद्ध सशस्त्र लढा पुकारणारे आद्य क्रांतिकारक तसेच सशस्त्र क्रांतीचे जनक वासुदेव बळवंत फडके यांचा आज स्मृतिदिन. जत येथील साहित्यिक माननीय शंकरराव सोलनकर यांची घेतलेली मुलाखत आपण पाहूया. नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत जत येथील जिल्हा परिषद कन्नड शाळेचे मुख्याध्यापक व प्रसिद्ध नाटककार व साहित्यिक माननीय शंकर सोलनकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आज थोर क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचा आज स्मृतिदिन आहे. त्या निमित्तानं त्यांनी इंग्रजाशी कशा पद्धतीनं त्यांची लढाई झाली, क्रांतिकारी मन त्यांचे कसे तयार झाले व आजच्या पिढीला त्यांनी काय प्रेरणा दिली, आज त्यांच्याविषयी आपण माननीय शंकरराव सोलनकर यांच्यासमोर चर्चा करून आपण जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार सर.
आज थोर क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचा आज स्मृतिदिन आहे. काय सांगता येईल त्यांच्याविषयी?
नमस्कार. आज वासुदेव बळवंत फडके यांचा स्मृतिदिन आहे. या निमित्तानं या स्टुडिओमध्ये सरांनी इथं बोलण्याची पहिल्यांदा संधी दिली मला, त्याबद्दल पहिल्यांदा या पत्रकार माझ्या बंधूंना माझा मानाचा मुजरा देतो. कारण सगळ्या मुलाखती घेतल्या जातात, परंतु देशभक्तीपर मुलाखती होणं अत्यंत गरजेचं आहे असं त्यांना वाटलं, मलाही वाटलं. त्यामुळं देशभक्तीची बीजे रुजवावं पिढीमध्ये, येणाऱ्या पिढीमध्ये देशरक्षण व्हावं, देशात एकोपा निर्माण व्हावा या उद्देशानं ही मुलाखत आज संपन्न होत आहे. त्याविषयी सांगायचं झालं तर पहिल्यांदा आपण असं विचार करूया तर महाराष्ट्रात अनेक क्रांतिकारक होऊन गेले. महाराष्ट्राची भूमी ही पवित्र भूमी आहे. ह्या महाराष्ट्राच्या भूमीला रक्षण केलेले अतिशय थोर व्यक्तिमत्व शिवाजी महाराज तर आहेतच. त्यांची प्रेरणा अनेक पिढ्यानपिढ्या पुढे राहणार आहे आणि आलेली आहे. तर वासुदेव बळवंत फडके यांचा जन्म रायगड जिल्ह्यात शिरढोणमध्ये झाला. ते चितपावन ब्राह्मण कुटुंबात झाला.
त्यांचं शिक्षण कुठं झालं?
त्यांचं शिक्षण हे त्यांच्या गावी झाल्यानंतर पुण्याला झालं. पुढचं शिक्षण, उच्च शिक्षण हे पुण्याला झाल्यामुळं त्यांनी इंग्रजी चांगलं शिकून घेतलं. आणि लहूजी साळवे हे एक वस्ताद होते, त्यांच्याजवळ एक त्यांनी कुस्ती, दांडपट्टा हे जे शक्तीपर कार्य करण्याचं जे व्यक्तिमत्व माणसामध्ये घडून येतं, ती लहुजी साळवेंकडून शिकून घेतले. आणि इंग्रजांच्या सैन्यात भरती झाली, इंग्रजांच्या म्हणजे काय म्हणतात आपण, एका ऑफिसमध्ये भरती झाली, त्यांची क्लार्क म्हणून भरती झाली. सैनिक या पेशातच, मिलिटरीमध्येच त्यांनी कारकुनकीची सेवा स्वीकार केली. कारकुनकीची सेवा सुरुवात तर केलीच त्यांनी. शिवाय एकदा काय घडून आलं तर त्यांची आई आजारी पडली. आई आजारी पडली असता इंग्रजांनी त्यांची रजा मंजूर केली नाही. त्यांनी निर्दयपणे असे कित्येक लोकांचे बारीक मोठे अपघात घडून येतात, असे घडून येतात, तसे घडून येतात, सगळ्यांना रजा कसं देऊ, असे त्यांनी बोलल्यानंतर त्यांना खूप वाईट वाटले. ते जाऊ शकले नाही. तर काही दिवसांनी गेले आणि परत आले ऑफिसला, तर इंग्रज अधिकाऱ्यांनी त्यांनी राजीनामाच दिला, नोकरी सोडून दिली. आणि त्यांना वाटू लागलं की ह्या आमच्या देशात, आमच्या भूमीत, आमच्या स्वाभिमानानं आम्ही राहायला पाहिजे. ही प्राचीन इतिहास आहे आमचा. आमचा प्राचीन इतिहास आणि संस्कृती आहे. आम्हाला शिवाजी महाराजांनी शिकवून दिलेलं आहे. शिवाजी महाराजांनंतर मंगल पांडेसारखी माणसं जन्माला आली. असं थोर व्यक्तींचा अभ्यासाची संस्कृती सुद्धा एक ब्राह्मण कुटुंब असल्यामुळे का नाही, एक तत्वज्ञानाचं त्यांच्यामध्ये एक वैचारिकता होती. त्याचबरोबर देशसेवेची इच्छा सुद्धा त्यांच्यामध्ये निर्माण झाली. नोकरी सोडून देऊन त्यांनी त्या परिसरात काय केलं, त्यांनी पुण्याच्या परिसरात वगैरे भिल्ल आणि रामोशी समाजाला एकत्रित केलं. आणि याच्याही अगोदर म्हणजे तसं सांगायचं झालं तर रानडे यांच्याकडे त्यांची भेट होत होती. रानडे हे काय होते? अर्थतज्ञ होते. भारताच्या अधोगतीची कारणं काय आहेत, ह्या गरिबीची कारणं काय आहेत, ही त्यांना समजावून सांगितलेलं होतं. ही ब्रिटिशांचे जे अराजकता आहे ही त्यांना सहन झाली नाही. ही अभ्यास करून त्यांनी काय केलं, निर्णय घेतला, आता मात्र यांना हुसकावून लावल्याशिवाय आमच्या देशाला पर्याय नाही आणि लोक सुखात राहू शकणार नाहीत. आणि 1875 ते 76च्या दरम्यान प्रचंड दुष्काळ पडला देशामध्ये. त्या काळात उपासमारीनं अनेक लोक मरू लागले. ही उपासमारीनं लोक मरू लागल्यानंतर का नाही त्यांना खूप वाईट वाटलं. आम्ही असून सुद्धा नसल्यासारखं, आमचं जीवन व्यर्थ आहे, आम्ही गुलाम आहोत, ह्या असलं जीवन जगण्यात काही अर्थ नाही म्हणून त्यांनी तलवार उपसली, बंदूक उपसली आणि
क्रांतिकारक व्हायचं त्यांचं स्वप्न तिथून सुरू झालं.
तिथून सुरू झालं.
सुरू झालं.
हां, ही किड्या मुकड्यासारखं जीवन जगायचं नको म्हणले ते. कधीतरी एकदा मरायचंच आहे, परंतु ही असलं गुलामीचं निर्लज्जपणे जीवन जगण्याचं नकोच म्हणून त्यांनी माणसांना एकत्र केलं आणि माणसांना जागृती केलं. स्वातंत्र्य म्हणजे काय, गुलामगिरी म्हणजे काय असते, गुलामगिरीतून कसं मुक्त व्हायला पाहिजे, हे सगळं त्यांनी समजावून दिलं आणि माणसांची मनं एकत्र खेचून घेऊन त्यांनी लढा उभा केला आणि इंग्रजाबरोबर लढाई सुरू केल्या, जाळपोळ सुरू केली आणि इंग्रजांनी शेवटी त्यांना पकडण्यास खूप प्रयत्न केले, गावले नाही. इथून तिथे, तिथून तिथे जाणारच, पंढरपूरला कधी गाणगापूरला असणार, कधी पुण्याला असणार, असं त्यांचं धावपळ चालूच होती.
म्हणजे इंग्रजाशी त्यांनी जोरदार लढत दिली.
जोरदार लढत दिली. जोरदार लढत म्हणजे अशी लढत दिली, डोंगर दऱ्यामध्ये सुद्धा राहिले. म्हणजे असं लढाई करताना त्यांचा एक विशेष स्वभाव त्याच्यामध्ये एक असं दिसून येते. त्यांचे जे म्होरके होते, त्यांच्या म्होरक्यांनी जसं शिवबांचा इतिहास त्यांना उजाळा करून दिला की विशाळगडाकडे जाण्यासाठी त्यांनी काय केलं, आपली प्राणाची आहुती दिली. त्याप्रमाणे आम्ही प्राणाची आहुती देतो, तुम्ही इथून जावं म्हणून सांगितले. आता इंग्रज यायला आले तिथं. त्यांच्या एका पत्नीबरोबर, बाईच्या बरोबर त्यांना पाठवून दिलेत ना, पाठवून ह्याचा ह्यांचा महाराजांचा सांभाळ करतो, जा घेऊन जा महाराजांना म्हणून त्यांनी सांगितलं. इतका म्हणजे महिलावर म्हणजे त्यांचा हे होतं की विश्वास होता त्या महाराजावर किंवा फडकेवर, तर लोकांचा इथंपर्यंत सुद्धा म्हणजे किती स्त्री एकनिष्ठ होते बळवंत फडके, हे सुद्धा त्या म्हणजे त्यांच्या जीवनातून कळून येते. किती म्हणजे त्यांच्यामध्ये एक काय म्हणतात त्याला त्यागवृत्ती, सहनशीलता, संयमता जे आहे संयम होतं त्याच्याकडे खूप होतं. आणि त्या घटनेमुळे तर आजच्या तरुणांनी अशी प्रेरणा घ्यावी की एखाद्या स्त्रीला सीते समान, आई समान, बहिणी समान समजावं आणि आपलं जीवन घडवण्यासाठी, राष्ट्र निर्माण करण्यासाठी जे जे प्रयत्न आहेत ते सर्व करावं. त्या एका बिंदूमुळे कळते की राष्ट्राला त्यांनी प्राणत्याग करण्याची भूमिका ज्यांनी स्वीकारली त्यांचं मन काय होतं. आणि एवढी आम्ही 140 कोटी लोक आहोत, आपण सुद्धा तिळभर सुद्धा त्यांचं थोडं जरी आदर्श घेतलं तर आपल्या जीवनाला आजच्या ह्या आमच्या तरुण बलदंड तरुणांना, महाराष्ट्रातील तरुणांना, या शिवबांच्या
मावळ्या हा संदेश आहे,
तरुणांना संदेश आहे. आणि असं म्हणजे रतन को जतन करो, रतन को जतन करो ऐसे कबीरन कहे, संत कबीरानं म्हणलेलं आहे बघा. म्हणून माणसानं कसं असायला पाहिजे, आपल्या शरीरात बळ राखून असायला पाहिजे, ही ह्याच्यातून त्यांच्या जीवनातून दिसून येतं. शिवाय अनेक संकट झेलली, इंग्रजांनी त्याला खूप मारलं, कित्येक वेळा पलायन करा, उपाशी पोटी पडावं लागलं, श्रीमंतांची लूट केली आणि गरिबांना दिलं, हे सगळं करत राहिले. आणि जनरल डेनियल म्हणून इंग्रज अधिकारी होते जे मुंबईला राहत होते. त्यांनी तर त्यांच्यावर वाच ठेवूनच होते, कधी पकडायचं. 4000 रुपये तुम्हाला दिलं जाईल, कोण पकडून देतात त्याला जिवंत वासुदेव बळवंत फडकेला. तर वासुदेव बळवंत फडकेने काय पुकारलं माहित आहे? डेनियल अधिकाऱ्याला कोण मला पकडून देत आहे त्याला 5000 रुपये देतो म्हणले. आणखीन खवळलं सरकार. खवळल्यानंतर त्यांना धरपकड सुरू झाली आणि ते पंढरपूर मार्गे गाणगापूरला गेले. तिथं काशी महाराज म्हणून वेश परिधान करून राहू लागले. कित्येक दिवस होते आणि ते त्याचा सुद्धा सुगावा लागला इंग्रजांना. सुगाव लागल्यानंतर त्यांना तिथं पुन्हा दुसऱ्यांच्या मदतीनं इंग्रजांनी पकडलं.
पकडलं.
आपल्याच माणसांनी काही फितुरी सुद्धा केलेली होती तिथं. पकडलं आणि त्यांना एडन, आफ्रिकेच्या एडनच्या येमनच्या एडन कारागृहात त्यांना तिथं पाठवलं गेलं. आणि त्या कारागृहातून सुद्धा एवढं प्रचंड बलदंड शरीर होतं त्यांचं, ते काय आजमावण्याचं काय त्याला म्हणजे तुलनाच करता येत नाही. अक्षरशः जेल फोडून बाहेर पडून आले होते. एवढी ताकद, प्रचंड ताकद होती त्याच्यामध्ये. एवढी कमवलेली, आई वडिलांना चारलेलं त्यांना, म्हणजे एवढे शक्तिमान असे तरी सुद्धा इंग्रजांनी त्यांना पकडलं. पकडून त्यांना पुन्हा तुरुंगात घातलं आणि ती तारीख होती त्यांची पकडलेली 13 फेब्रुवारी 1883 साली. 13 फेब्रुवारी 1883ला पकडलं गेलं आणि याच दिवशी म्हणजे 17 फेब्रुवारी 1883 रोजी क्षयरोगाने त्यांचा मृत्यू झाला. वय केवळ 37 होतं.
37.
असं 37 वय होतं त्यांचं. तर असे वेश धारण करून देशोदेशी फिरून संपूर्ण आपलं घर सगळं सोडून त्यांनी राष्ट्रसेवा केली. मला
इंग्रजांना सगळं की पळ करून सोडलं.
करून सोडलं. मला असं म्हणायचं देशवासियांना, <clears throat> आज सुद्धा देशमध्ये 543 खासदार आहेत, 288 आमदार आहेत. याच्यामध्ये सुद्धा अशी वासुदेव बळवंत फडकेसारखी माणसं आहेत म्हणून देश टिकून आहे, टिकून आहे. आणि ते सांभाळ करतात, आपला प्राणाची पर्वा सुद्धा ते करत नाहीत. ते सुद्धा आता पूर्वी ते होते, आता हे आहेत, पुढे आणखी कोणतरी येईल. असं दिवस बदलत जाणार आहे. आमचे याच्यापूर्वी शिवराजे होते, शिवाजीराजे होते, अशी ही परंपरा चालत राहणार आहे. तर जे मोरके आहेत त्यांनी राष्ट्राला सांभाळण्यासाठी त्यांच्याकडे त्यागवृत्ती, जे बलिदानाची जी भूमिका आहे त्यांनी अतिशय म्हणजे निष्पक्षपातपणे समाजाला वागणूक देऊन एकत्र सामावून घेऊन जात धर्म हे न मानता सगळ्यांना एकत्र घ्यावं आणि सोबत घेऊन देशाला पुढे जावं अशी त्यांची इच्छा असेल. आणि क्षयरोगानं लास्ट मरत असताना त्यांना वाटले ही माझ्या देशाची माती आहे म्हणून त्यांनी हातात माती सुद्धा धरली आणि प्राण जाताना त्यांनी म्हणले, एक ना एक दिवस माझा देश स्वातंत्र्य झाल्याशिवाय राहणार नाही, भारत माते.
त्यावेळेला
त्यांनी सांगितलं होतं, हे असं जर गुलामी आमच्या देशात चालणार नाही. मध्ये जी होती खमक होती, हे निसर्गदत्त भारतमध्ये जी देणगी होती ती यशवंतराव चव्हाण, आता आमच्या महाराष्ट्राचे वासुदेव बळवंत फडके, आता आपण शिवरायांचं नाव तर घेतलंच आपण, तर असे अनेक महापुरुष होऊन गेले. ह्यांच्या नसनसात जे भारतभूमीने शक्ती प्रदान केलेली आहे ती ईश्वरदत्त आहे आणि ती ईश्वरदत्त शक्ती काम करत असते. तर ईश्वरदत्त शक्ती का म्हणालो आज तुमच्यासमोर नम्रपणे सांगू इच्छितो. मी गेल्या काही दिवसापासून मंगल पांडेची भूमिका देशभक्त पर करत होतो आणि आता इथून पुढे पुढे हीच भूमिका करत राहणं कसं, जरा भूमिकेत बदलावं असं वाटत होतं आणि कुठली भूमिका निवडावं तर वासुदेव बळवंत फडके एक भूमिका निवडावं आणि कुठंतरी समाजात मार्गदर्शन तरुणांना देण्याची प्रेरणा मी द्यायचा प्रयत्न करावा, प्रेरणा द्यायचा प्रयत्न करावा अशी माझी इच्छा झाली. म्हणून सारखा आज सहज थोडं फोनमध्ये बघूस सारखा काय झालं, वासुदेव बळवंत फडके यांचा स्मृतिदिन असं आल्यानंतर अक्षरशः ह्या महाविश्वात त्यांचे तेजोवलय जे दिव्य शक्ती आहे, त्यांचा आत्मा आहे अमर आहे, त्यांचा आत्मा संचरतोय आणि त्यांच्यावर जो प्रेमानं बघतोय, अंतःकरणापासून त्यांना भेटायचा प्रयत्न करतोय आणि त्यांना आपण लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करतोय, त्यांचे विचार द्यायचे प्रयत्न करतोय, ते सूर्याच्या प्रकाशाप्रमाणे काय आहेत, तेजोमय आहेत. आणि ती तेजोमय त्यांची ती संस्कृती आपण सोडू नये. आम्हाला कितीही त्रास असो, आमची अडचणी लाख असो, आमच्यावर टीका करणारे असो, प्रशंसा करणारे असो, ते सगळं बाजूला सारून देशहित ही माझी भूमिका असावी असं प्रत्येक भारतीयाला वाटायला पाहिजे. 140 कोटी लोक आपण इथं राहतो या भारतामध्ये, प्रत्येकानं वाटलं तर भारत ही अत्यंत सुरक्षित आणि चांगला राहील आणि प्रत्येक माणसाचं काय होईल, हे जे मोक्ष म्हणतो आपण, मोक्ष प्राप्तीकडे प्रत्येक माणूस जाईल. सगळ्याकडे श्रीमंती आहे, अंगात बळ आहे, परंतु योग्य दिशेने तिची वाटचाल होत नाही. योग्य दिशेने वाटचाल करण्यासाठी आपली संस्कृती परंपरा आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आपण तरुणांनी काय करायला पाहिजे, मग का निर्व्यसन राहायला पाहिजे, अंगात बळ राखून राहायला पाहिजे आणि प्रत्येकाला आदरानं बोलायचा प्रयत्न करायला पाहिजे आणि थोरांचे विचार ऐकून ते खरं आहे एक मिनिट तरी चिंतन करून त्याला थोरांच्या विचारांना बाजूला न सारता ते आत्मसात करून जगायला शिकायला पाहिजे असं मला वाटतंय. तर समाजातली भरकटलेली परिस्थिती पाहता, देशातली जगातली आज तरुणांची भरकटलेली परिस्थिती बघता काय आहे, तर ही याची गरज आहे, म्हणजे उजाळा देण्याची गरज आहे. आज वासुदेव बळवंत फडके मी बोलत नाही, तर त्यांनीच पाठवले मला इथे बोलायला स्टुडिओमध्ये. मी त्यांचा दूत आहे, त्यांचा प्रेरक आहे असं मला का मला हरकत नाही. त्यासाठी नम्रपणे प्रत्येकाने त्यांची प्रेरणा घ्यावी आणि देशसेवेसाठी सज्ज व्हावं. देशसेवेसाठी आपण सज्ज व्हावं, एकत्र राहावं, एकमेकामध्ये भांडण करू नये. भांडण वाईट आहे, भांडणामुळं विनाश होतो, भांडण करू नये. देश आपला, राष्ट्र आपला, भारत आपलं, संपूर्ण जनता ही आपली आहे, ही लक्षात ठेवून, भान ठेवून प्रत्येकाने जगावं अशी मी सगळ्यांना नम्रपणे विनंती करतो आणि माझ्या या मुलाखतीची या ठिकाणी विराम देतो.
धन्यवाद. हे होते माझ्या समवेत जत येथील जिल्हा परिषद कन्नड शाळेचे मुख्याध्यापक माननीय शंकरराव सोलनकर सर. आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचा संपूर्ण जीवन परिचय आज स्मृतिदिनाच्या निमित्तानं या ठिकाणी त्यांनी आमच्या प्रेक्षकांना दिलेला आहे. त्यांना मी TV1 मराठीच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद sir.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.